जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Knight college of arts आणि कॉमर्स इचलकरंजी या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व विशेष दिन कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक डॉक्टर विकास विधाते, अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले यांचे व्याख्यान आयोजित केलं होतं. सदर व्याख्यानामध्ये प्रमुख पाहुणे डॉक्टर विकास विधाते यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचे शेतीविषयक विचार, सामाजिक विचार तसेच साहित्यविषयी विचार याविषयी आजच्या विद्यार्थ्यांना कसे उपयुक्त आहेत याचे दाखले देऊन मार्गदर्शन केलं. राष्ट्राच्या उभारणीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान व मौलिक विचार मौलिक विचार सध्यकालीन कसे उपयुक्त आहेत याचं विवेचन केलं. कार्यक्रमाचा अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानास त्यांनी अध्यक्ष मनोगतात देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि आजचा विद्यार्थी या विषयावर मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर संकपाळ, प्राध्यापक डॉक्टर रविकिरण कोरे, प्राध्यापक सबिया सय्यद, अधीक्षक S N Patel, Shri Ajit Kamble, Abhijit Patil, F N Patel, प्राध्यापक प्रमोद काळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर माधव मुंडकर तसेच आभार प्राध्यापक डॉक्टर प्रवीण पवार तर सूत्रसंचालन प्राध्यापक जीवन पाटील यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.